नमस्कार, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं. आज आपण सेरेलॅक बनवण्याची योग्य पद्धत पाहणार आहोत. मी नेस्ले ब्रँडचं सेरेलॅक घेतलेलं आहे, विट अँड ॲपल फ्लेवरचं. त्याची प्राईज आहे 295 रुपये आणि 350 ग्रॅम वजन आहे यामध्ये. यामध्ये आपल्या बाळासाठी iron, protein, vitamin A, vitamin C आणि झिंक मोठ्या प्रमाणात असतं, त्यामुळे आपण हे सेरेलॅक देऊ शकता. यामध्ये वेगवेगळे फ्लेवर्स देखील भेटतात आणि मागच्या साईडला जर आपण बघितलं तर वेगवेगळे फ्लेवर आपल्याला दिलेले आहेत. आपल्याला जे हवं असेल आपण ते घेऊ शकता. मी जे सेरेलॅक घेतलेलं आहे ते 6 महिन्यापासून 24 महिन्यापर्यंतच्या बाळासाठी आपण यूज करू शकता. आणि जे पॅकेट आहे त्याच्या एका साईडला असं दिलेलं आहे आपण किती मेजरमेंट घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला एक मोठा चमचा दिला जातो. त्या चमच्याने आपण सेरेलॅक जर बनवायचं असेल त्या चमच्याने आपण घेऊ शकता. साहित्य आपण घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे, 2 चमचे सेरेलॅक घेतलेलं आहे. आणि जर आपल्याला मेजरमेंट करायचं असेल पाण्याचं, बाळाची पाण्याची बॉटल असते त्याने करू शकता. 2 चमचे जर आपण सेरेलॅक घेतलं तर 50 ml पाणी आपल्याला बॉईल करून घ्यायचं आहे. हे जे सेरेलॅक आहे आपण उकळतं पाणी जर बॉटलमध्ये भरून प्रवासामध्ये घेऊन गेला तर आपल्याला लवकरात लवकर बाळाला जेवण देण्यासाठी आपण हे सेरेलॅक बनवू शकता. आपण गॅसवर पाणी गरम करून घेतलेलं आहे. उकळतं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर आपण जे सेरेलॅक घेतलेलं आहे 2 चमचे ते टाकून आपल्याला चांगलं मिक्स करायचं आहे. गाठी होऊ देऊ नये त्यामध्ये. चांगलं एकजीव करायचं आहे. शक्यतो बाळाचं जेवण बनवायच्या आधी आपले जे हात आहे ते स्वच्छ धुवावेत आणि हे सेरेलॅक बनवल्यानंतर 30 मिनिटाच्या आतमध्येच द्यायचं आहे. जर आपल्याकडे बाळाला जेवण बनवण्यासाठी टाईम नसेल, घाई असेल, तेव्हाही आपण हे सेरेलॅक आपण पटपट बनवून देऊ शकता बाळाला.
सेरेलॅक तयार झालेला आहे, बघू शकता आपण. आपल्या बाळाला जेवढं घट्ट हवं असेल, पातळ हवं असेल तसं आपण पाणी ॲड करू शकता. सेरेलॅक तयार झालेला आहे. Thanks for watching video.